प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत नैवेद्यासाठी अतिशय चविष्ट असे राघवदास लाडूची रेसिपी. रेसिपी ही पारंपरिक आहे, तर जास्ती किचकट न करता अगदी सोप्या पद्धतीने आणि कुणीही सहज बनवू शकेल अशा पद्धतीने मी ही आजची रेसिपी दाखवणार आहे. राघवदास लाडू बनवण्याच्या खूप साऱ्या पद्धती पण आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. राघवदास लाडू बनवण्यासाठी 1 कप मी चना डाळ 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. सर्व पाणी निथळण्यासाठी टोपलीमध्ये डाळ काढून घेतली. सर्व पाणी निथळल्यानंतर मी मिक्सरच्या पॉटमध्ये डाळ बारीक करून घेत आहे. पल्सेस मोडवर आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. अशी रवाळ थोडीशी ठेवायची आहे, एकदम फाईन पेस्ट नाही करायची आहे. कढईमध्ये मी पाव कप म्हणजे 1/4 कप साजूक तूप घेतलं आहे आणि वाटलेली सर्व डाळ मी त्यामध्ये घालून घेत आहे. सर्व डाळ आपल्याला अशी परतून घ्यायची आहे, खमंग अशी परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे आणि कंटिन्यूमध्ये परतत राहायचं आहे असं. खमंग डाळ आपल्याला भाजून घ्यायला वेळच लागतो थोडा, त्यामुळे आपल्याला थोडे पेशन्स ठेवूनच डाळ ही खमंग परतून घ्यायची आहे. व्यवस्थित खमंग परतून घेतली की डाळीचा कच्चेपणा पण निघून जातो. लाडूला राघवदास का म्हणतात, तर सीता स्वयंवरासाठी श्रीराम लक्ष्मण मिथिलेत आले. श्रीराम येणार म्हणून गोड पक्वान्न केली. मिथिलेत प्रवेश होताच लक्ष्मणला भूक लागली. नैवेद्याचा लाडू प्रथम रामाचा दास भक्त लक्ष्मण याने खाल्ला, म्हणून त्याच लाडूला राघवदास लाडू असं म्हणतात असं मला वाटते. नक्की कारण मला काही माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा.
छान परतून घेत आहे. जवळपास 20 मिनिटं मला लागले आहेत डाळ पूर्णपणे छान खमंग परतून घ्यायला, भाजून घ्यायला. आणि आता मी त्यामध्ये 1 कप ओलं खवलेलं खोबरं टाकलं आहे आणि आता 4 ते 5 मिनिट मी छान व्यवस्थित परतून घेणार आहे. खूप छान सुगंध येऊन राहिला आहे. तर मिश्रण आपलं छान परतून झालं आहे, छान खमंग सुटलं आहे. आता मी ड्रायफ्रूट्स घालून घेते आहे. काजू आणि बदामाचे मी बारीक काप करून घेतले आहे, ते घालून घेतले आहे आणि थोडे पिस्ता घातले आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. आणि व्यवस्थित असे मी एखाद मिनिट परतून घेत आहे. लाडूचं मिश्रण आपलं तयार झालं आहे. लाडूसाठी आपण आता पाक बनवून घेऊ. त्यासाठी मी 1 कप साखर घेतली आहे आणि पाव कप मी पाणी घातलं आहे, म्हणजे 1/4 कप मी पाणी घातलं आहे आणि पाक तयार करून घेत आहे. हलवत हलवत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने पाक तयार करून घ्यायचा आहे. साखर आपली सर्व विरघळली पाहिजे. साखर सगळी विरघळली आहे आणि असा पाक तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने मी दाखवून राहिली आहे व्हिडिओमध्ये. आणि मी थोडा फूड कलर घालत आहे. फूड कलर हा ऑप्शनल आहे, त्या ठिकाणी तुम्ही केसर पण घालू शकता दुधामध्ये भिजवून.
आणि सर्व पाक गरम असतानाच आपल्याला मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. विलायची पावडर घालून घेतली आहे फ्लेवरसाठी आणि मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे. कुणी म्हणतात की एखाद्या प्रभू रामचंद्राच्या भक्तांनी हे लाडू बनवले असतील आणि त्यावरून राघवदास लाडू हे नाव पडले असेल, तर नक्की कारण मला काही माहिती नाही आहे. तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि थोडं मिश्रण थंड झालं की अशा पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे आहे. खूप मस्त लाडू दिसून राहिले आहेत. अशा पद्धतीने सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. या रामनवमीला तुम्ही हे लाडू नैवेद्यासाठी नक्की बनवा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अतिशय टेस्टी आणि रुचकर असे हे लाडू आहे, खूप स्वादिष्ट आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. हे बघा, लाडू मी तोडून दाखवला आहे, खूप सॉफ्ट आणि खूप छान वाटून राहिला आहे. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.